नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी एकदम साधी, एकदम सोपी आहे. आता सुरू झाला आहे हिवाळा, छान छान भाज्या यायला लागल्या आहेत. तर एक युनिक भाजी, ज्या भाजीचं नाव आहे मुळा. मग मुळ्याचे पराठे, मुळ्याची कोशिंबीर आणि कच्चा मुळा सॅलडमध्ये, याच्या पलीकडे आपली काही धाव जात नाही. पण या मुळ्याचे खूप उपयोग आहेत. अतिशय पौष्टिक, आतड्याला अतिशय चांगला, तुमचं पोट स्वच्छ करणारा. फक्त त्या मुळ्याबरोबर आंबट आणि गोडाचं कॉम्बिनेशन असेल तर तो मुळा तुम्हाला खूप चांगला परिणाम करून जातो. नुसताच तुम्ही मुळा कच्चा जर खात असाल तर त्या मुळ्यावर लिंबू आणि मीठ टाकून खाल्लं तर जास्त तो चांगला लागतो. आणि तो कोवळा पाहिजे, आता कोवळा मुळा येतोय. चला तर मग आज आपण बघूया मस्तपैकी खमंग मुळ्याची आमटी. आज मी तुम्हाला मुळ्याची आमटी दाखवणार आहे माझ्या पद्धतीची, जी सगळ्यांना खूप आवडते आणि ज्याची तारीफ माझ्या आयुष्यात फक्त या पदार्थाची तारीफ मी जास्त ऐकली आहे. आमटी सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आमट्या माझ्या हातून चांगल्या होतात असं लोक म्हणायचे. आता तुम्हाला मी ही आमटी करून दाखवते, तुम्ही पण तशीच करून पहा. आणि चला आपण जाऊया स्वयंपाकघरात. मुळ्याची आमटी करायची आहे तर मी हे जे काही साहित्य घेतलं आहे हे मी साहित्य तुम्हाला दाखवून देते. हा ओल्या नारळाचा चव आहे, हा काळा मसाला आहे, हे हिंग आहे, लाल तिखट, टोमॅटो कापलेला, कोथिंबीर, चिंचेची चटणी आहे, मोहरी आहे, थोडं सांबार पावडर मी घेतलं आहे, मीठ आहे आणि या लाल मिरची आहे. तर आता आपण ही मुळ्याची आमटी आधी करून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा मुळ्याची आमटी करण्यासाठी मुळा अतिशय पातळ चिरून, स्वच्छ छिलून पातळ चिरून मी हा पाण्यात टाकून ठेवलेला आहे की आणि त्या मुळ्याची चव फक्त सुगंध येतो, तो अजिबात खायला ही आमटी विचित्र लागत नाही. तर आता आपण काय करूया, कढईखाली आपण गॅस लावतोय. यामध्ये थोडंसं या आमटीला जास्त तेल लागतं म्हणून मी जरा थोडं तेल जास्त टाकलंय. तेल तापलं की आपण मस्तपैकी मोहरी वगैरे टाकून घेऊया तेलामध्ये.
आणि मग त्यानंतर आपण त्यात मुळा टाकणार आहोत. या मुळ्याच्या आमटीसाठी मी जे काही वरण शिजवून घेतलं आहे ते मी असं थोडंसं ज्याला आपल्याला खडखडलं म्हणता येईल असं वरण शिजवून घेतलेलं आहे. डाळ पूर्ण शिजलेली आहे पण मोगळी वेगळी मोकळी आहे. आता बघूया हे तापलंय का तेल. एक दोन मोहरीचे दाणे टाकून पाहते, चांगलं तापलं असेल तर टाकूया मोहरी. मोहरी फुटली की आपण त्यात हिंग टाकतोय. आता आपल्याला हळद घ्यायची गरज नाही कारण आपण वरणामध्ये हळद टाकली. आता मी काय करते, हा थोडासा मुळा आणि हा टोमॅटो आपल्याला नंतर या आमटीला फोडणी द्यायला नको आहे वरून, म्हणून मी या मिरच्या, लाल मिरच्या घेतल्या आहेत. ॲक्च्युली तुम्ही काश्मीरी रेड चिली टाकली तरी चालेल कारण आपण तिखट टाकतो आहे. मग या मिरच्या मी यामध्ये टाकते थोड्याशा, कारण मिरच्या आधी टाकल्या तर अगदी खूप अशा कडक होतात आणि आता मुळ्याबरोबर त्याचा तिखटपणा बरोबर उतरायला सुरुवात होईल. आपण ही काश्मीरी रेड चिली घेतली आहे म्हणून मी तिखट मिरच्या मोठ्या मोठ्या टाकलेल्या आहेत. आता मी गॅस कमी करते, मुळा आपला व्यवस्थित झाला आहे. आता यामध्ये आपण हा काळा मसाला जो घरचा आहे तो मी टाकला आहे. त्यानंतर मी थोडीशी सांबार पावडर घेतली आहे. ही सांबार पावडर मी या फोडणीत घालते.
आता तुम्ही बघा टोमॅटो मुळा चांगला गळला आहे. आता ह्या टोमॅटो आणि मुळ्याला आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो गळून जाईल आणि मुळ्यामध्ये पण मीठ शिरेल. आपण आमटीमध्ये मीठ टाकलेलं, वरणात मीठ टाकलं आहे शिजवताना, त्यामुळे परत आपल्याला आमटीमध्ये मीठ टाकताना असं व्हायला नको की आमटी खारट झाली. हा मुळा चांगला शिजला गेला पाहिजे आणि टोमॅटो पण त्याचे चांगले झाले पाहिजे. आता याच्यावर आपण दोन मिनिट झाकण ठेवूया. खूप छान असा खमंग वास सगळीकडे त्याचा सुटला आहे. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की थोडंसं आंबट कॉम्बिनेशन याला लागतं, तर मी ही चिंचगुळाची थोडी चटणी घेतलेली आहे माझ्याकडे, जी परमनंट तयार असते, तुम्हाला माहिती आहे. आणि मी आता बहुतेक म्हणजे ती संपली की मी तयार करून ठेवत असते. बघूया झालं आहे का आपला. हो, झालं आहे, व्यवस्थित झालं आहे. आता याला थोडंसं हलवून घेऊया. यामध्ये आता आपण टाकतो आहे कढीपत्ता. माझा कढीपत्ता वाळलेला होता म्हणून मी तेलात टाकला नाही, नाही तर तो जळून गेला असता आतापर्यंत. कढीपत्ता टाकला आहे. आणि आता ही काश्मीरी रेड चिली पावडर, काळा मसाला आपण मघाशीच टाकला आहे, सांबार मसाला आपण फोडणीत टाकलेला आहे. या मुळ्याच्या आमटीला radish soup, radish curry, साऊथकडे याला मोलिंगा, मोलिंगा दाल किंवा असं मोलिंगा म्हणतात याला. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत वरण. जेवढं आपल्याला लागतंय तेवढंच आपण टाकलंय. हे वरण गोळा वरण उरलं तर गोळा वरण पेंडवरणही खाता येतं किंवा गोळ्या वरणाचं अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येतात. गोळा वरणाचं थालीपीठ खूप छान होतं, ते आता पुढे कधीतरी. आता हे आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. याचा मस्त खमंग वास छान सुटला अगदी. आता मी गॅस मोठा करते आणि मी हे पाणी मी टाकते याच्यामध्ये. थोडीशी अशी खडी डाळच यामध्ये लागते, एकदम अशी मिळून डाळ नको आहे आपल्याला.
कारण रोज संध्याकाळी काय करायचं आणि हिवाळ्यामध्ये कसं असतं ना, गरम गरम असेल ना जेवायला तर खूप छान वाटतं. याच्याबरोबर आता तुम्ही भाकरी खाऊ शकता, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी. मी भात केलेला आहे, मी भाकरी वगैरेच्या भानगडीत पडले नाही आहे. मिठाची चव मी पाहते, मीठ अगदी व्यवस्थित आहे, तिखट पण चांगलं आहे. आता आपण यात घालतो आहे चिंचेची चटणी. आता हा ओल्या नारळाचा चव मी थोडासा टाकते शिजताना, आणि नंतर जेव्हा आपण सर्व करू त्यावेळेस पण थोडासा ओला नारळाचा चव आपण वरून घालणार आहोत. आपली mulyachiaamti खूप छान झाली आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ करू शकता. आता ही जी हा जो मुळा आहे हा फक्त आपल्याला बघायचा आहे नरम झाला आहे का, मी तुम्हाला दाखवू शकते. थोडा अजून थोडा अजून होऊ दे होऊन देते, मग चांगला होईल तो. आपली mulyachiaamti तयार झालेली आहे. यावर झाकण ठेवते दोन मिनिटाकरता आणि अगदी सिम गॅस केलेला आहे. आणि आता आपण आपल्या प्लेटिंगची तयारी करूया. एक पापड आपण भाजून घेतो आहे या भाताबरोबर. तर आपला पापड भाजून झालेला आहे. भात मी शिजवून घेतला होता, त्यामुळे आता मी भात आणि आपण या पापडाबरोबरच आपण ही मिरचीचं लोणचं ठेवतो आहे.
हा आपण भात घेतला आहे, आपली कोशिंबीर, त्यानंतर ही मुळ्याची आमटी. तुम्ही पाहू शकता आमटी, भात, लोणचं आणि पापड. आपला संध्याकाळचा डिनर मेनू अगदी व्यवस्थित रेडी आहे. या आमटीवर आपण आता थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि हा ओल्या नारळाचा चव. आणि हा पापड. आपलं हे प्लेटिंग सुरेख तयार झालं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भातावरती छान तूप टाकू शकता आणि आपली आमटी अगदी मस्त तयार झाली आहे. मी डायरेक्ट मुळा तेलात तळून घेते. जर तुम्हाला तसा नाही वाटला तर तुम्ही वरणात शिजवताना टाकू शकता. हिवाळा जवळ आला आहे म्हणून मी मुळ्याच्या आमटीची रेसिपी तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. काय होतं, आपण वेगवेगळ्या रेसिपीज करतो आणि प्रत्येक घराच्या रेसिपी वेगळ्या असतात. काही लोक मुळा वरणात शिजवून मुळ्याची आमटी करतात, काही घरांमध्ये ही पद्धत आहे, काही घरांमध्ये पण तो मुळा शिजवलेला वरण राहिलं की दुसऱ्या दिवशी परत तेच खावं लागतं. म्हणून मी मुळा तेलात छान तळून घेते. आता ही आमटी इथे संपली संध्याकाळी आणि जे गोळा वरण माझं उरलं ते मला उद्या कामी येतं. तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखीन काही ह रेसिपी हव्या असतील तर मला जरूर सांगा. तुमचे खूप खूप धन्यवाद.